पंतप्रधान narendramodi मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. आरबीआयच्या एका कार्यक्रमानिमित्तानं पंतप्रधान मोदी मुंबईमध्ये आल्याची माहिती मिळते. आरबीआयचा आज नव्वदावा वर्धापन दिन आहे आणि त्यानिमित्ताने कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्या कार्यक्रमासाठी पंतप्रधान narendramodi मुंबईमध्ये आलेले आहेत. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, पंतप्रधान narendramodi मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. आरबीआयच्या एका कार्यक्रमानिमित्तानं पंतप्रधान मोदी मुंबईमध्ये आल्याची माहिती मिळते आणि या पार्श्वभूमीवर पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर वाहतुकीमध्ये सुद्धा बदल करण्यात आलेले आहेत. दरम्यान संजय राऊतांनी मोदींच्या याच दौऱ्यावरून टीका केली आहे. निवडणुकीची घोषणा झाल्यावर देशाचे पंतप्रधान हे कार्यवाह पंतप्रधान असतात, त्यामुळे सरकारी यंत्रणांचा वापर करून प्रचाराला जाता येत नाही आणि जर तसं केल्यास निवडणूक आयोगानं त्या संदर्भातील खर्चाचं बिल पाठवून भाजपच्या खात्यातून ते पैसे वसूल केले पाहिजेत असं मत संजय राऊतांनी व्यक्त केलंय. तर संजय राऊतांनी पंतप्रधान narendramodi यांच्या या दौऱ्यावरून टीका केलेली आहे. हा संपूर्ण दौऱ्याचा खर्च हा भाजप पक्षाकडून व्हायला हवा असं त्यांनी म्हटलेलं आहे. तसंच त्यासाठी सरकारी यंत्रणांचा वापर करून प्रचाराला जाता येत नाही असंही त्यांनी म्हटलंय आणि जर तसं केलं तर निवडणूक आयोगानं त्या संदर्भातील खर्चाची बिलं पाठवून भाजपच्या खात्यातून ते पैसे वसूल केले पाहिजेत असं संजय राऊतांनी टीका करताना म्हटलेलं आहे.
निवडणुकीची जेव्हा घोषणा होते राज्यात किंवा देशात, तेव्हा राज्याचे मुख्यमंत्री फार तर कार्यवाहक मुख्यमंत्री असतात आणि देशाचे प्रधानमंत्री हे कार्यवाहक प्रधानमंत्री असतात. त्याच्यामुळे त्यांना सरकारी यंत्रणेचा वापर करून प्रचाराला जाता येत नाही. आणि जर ते तसे गेले सरकारी विमानं फौजफाटा घेऊन, तर निवडणूक आयोगानं त्या संदर्भातल्या खर्चाचं बिल त्यांना पाठवायला हवं आणि त्या पक्षाच्या खात्यातून त्या पक्षाकडून ते पैसे वसूल केले पाहिजेत. की मुंबईतून भाजपा पूर्ण तडीपार करायची, देशातून होतेच आहे, पण मुंबईत दहा सभा घेतल्यात तरी त्यांना एकही जागा मिळणार नाही. ही काळ्या दगडावरची रेख आहे. लेकिन जॉनी लीवर के बाद ये गुजरात का लीवर है जो हमका हमारा मनोरंजन कर रहा है. भ्रष्टाचारियों को नहीं छोड़ेंगे, ये मोदी जी बोल रहे रैली में मेरठ के, और उनके अगल बगल में दस भ्रष्टाचारी बैठे हैं.